राम राम. शोभा काळे ब्लॉगमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. आता मी स्वयंपाकाला लागत होते, स्वयंपाकाला लागू म्हटलं. आज बाकी दुसरी कुठली व्हिडिओ काढलेली नाही आहे, फक्त स्वयंपाकाचाच घ्यायचा आहे आज. तर आता हे तवा घेतला होता मी स्वयंपाकाला, तर मला तिथं थोडंसं तव्यामध्ये हे झालं, तर मग मी परत घासून घेतला. आता दोन्ही तव्यातून कोणता कसा आहे ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता आपण इकडं स्वयंपाकाला लागू. स्वयंपाक काय करायचा आहे आज? तर आज करायची आपल्याला टमाट्याची काळ्या मसाल्याची आमटी आणि तेला मिठाच्या गवारीच्या शेंगा करायच्या आहे मैत्रिणींनो. आणि खूप दिवसापासून गवारीच्या शेंगा खाल्ल्या नव्हत्या तेला मिठाच्या, लई भरपूर दिवस झाले. त्याच्यानंतर टमाट्याची आमटीसुद्धा भरपूर दिवसापासून कधी नव्हत केलं ना, खूप दिवसानंतर काही केलं ना तर खूप चवदार लागतं, खमंग लागतं आणि माणूस मन लावून जेवतं. रोज रोज आपण तेच तेच केलं का कुठल्याही भाज्या वगैरे तर मग काही खाऊशी वाटत नाही. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आजची स्वयंपाकाची तयारी अशी होती. आणि दुसरी गोष्ट, इकडं पाणी गरम करायला ठेवलं. मी भाज्यांना कुठल्याही पाणी गरम करून टाकते. थंड पाणी टाकलं का चव राहत लागत नाही भाज्यांची, पुरी चव निघून जाते मैत्रिणींनो. पहिल्यातल्या बाया गरम पाणी करून टाकायच्या, तर मी पण सगळं हे फॉलो करते पहिलंच सगळं मैत्रिणींनो. आणि दुसरी गोष्ट, फोडणी आली म्हणजे कढईत मी देत नाही. एक तर लोखंडाच्या कढईत, एक तर या भांड्यामध्ये फोडणी देऊन घेते आणि नंतर मग लोखंडाच्या आपल्या ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये ओतून घेते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आजचा स्वयंपाक माझा असा होता. आता इकडे पीठ मळून घेतलेलं आहे, इकडं आमटी शिजायला टाकून दिली. आता इकडे पोळ्या करून घेऊ. तर मैत्रिणींनो, आणि उद्याचा व्हिडिओ आपल्याला येणार आहे पुरणपोळीचा. पुरणपोळी बनवायची आपल्याला उद्या, कारण माझ्या दिवाळीत कुठलं फराळ पाणी झालेलं नाही, केलेलं नाही. बघू आता करू. तर पाहुण्यांना जेवायला बोलवायचे, जावयांना, इनबाईला, इवायाला. तर मग आता इकडे पोळ्या करून घेते म्हटलं आणि नंतर गवारीच्या शेंगा तव्यावरच तेला मिठाच्या करून घेऊ मैत्रिणींनो. आणि दुसरी गोष्ट, लोखंडाच्या तव्यावरच पोळ्या करून घेत राहते मी, खूप चांगल्या लागत येतात, खमंग लागत येतात. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर पोळ्या ह्या कडक होत नाहीत, डब्यामध्ये ठेवल्या का नरमला नरम राहत येतात. ॲल्युमिनियमच्या तव्यावरच्या पोळ्या कशा तात्पुरत्या जेवढ्या पुरत्या तेवढ्या खूप नरम नरम आणि नंतर वातारड्यावानी होत्या आता. तर मग ह्याच्यावरच्या तव्या जशाला तशा पोळ्या राहत्यात तव्यावरच्या लोखंडाच्या आणि हानिकारक नाहीत मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आजकाल कुठं एवढं सरासरी तर ॲल्युमिनियमच्या तव्यावरच मी बघते भरपूर पोळ्या करताना. आता इकडे बघा आमटी कशी झालेली, किती तेल तेल आलं आमटीला.
ॲल्युमिनच्या भांड्यामध्ये तेल टाकून केलं ना तर एवढं असं तेल तेल दिसत नाही. तुम्ही लोखंडाच्या कढईत किंवा त्या भांड्यामध्ये करून बघा, खूप आणि खोबरं गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचं. आमट्या जर करायच्या असेल ना, जास्त भाजलं का ते करपून गेलं का त्याचं तेल जळून जातं आणि मग भाजीला खोबरं टाकून काही त्याचा फायदा होत नाही, उपयोग होत नाही मैत्रिणींनो. तर चला आता इकडं आमटी शिजली आपली. आता आपल्याला इकडं टाकायचे आहे गवारीच्या शेंगा करायच्या तव्यावर. तव्यावरच्या तेला मिठाच्या गवारीच्या शेंगा खूप चांगल्या लागत आता. मी कधी पण तव्यावरच करत राहते आणि मोहरी मी जाड मोहरी वापरते. जाड मोहरी खूप चांगली लागते. तर आमच्या दुकानात बारीकच मोहरी नेते जास्त सरासरी, पण मग मी जाड वापरते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आजची रेसिपी आपली अशी होती. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मैत्रिणींनो, काही जर वाटत असेल तर मला सांगत जा. चला मग नंतर आपण आलो संध्याकाळी दुकानामध्ये. दुकानामध्ये खूप पसारा दिसला. मग मी काही गिऱ्हाईक करायला थांबले नाही. मग मी म्हटलं दीपकला मी पसारा आवरून घेते सगळा, तर हे बरं दिसत नाही आहे. तर मग मी माझा माझा पसारा आवरायला लागले. बघा आता इकडे किती पसारा पडलेला आहे. आता कधी इकडं हात लागायचा ह्या पसाऱ्याला. तर आलं का रोज मग थोडं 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 इकडं तोस वगैरे पडले लावून द्यायचे.
झाडू कुठे ठेवले?
आता या रॅकी ना थोडीशा ना तिकडं पलकट त्या साईडला गेलेल्या होत्या मैत्रिणींनो, तर इकडं आपण लावून घेऊ थोडीशा.
हा, कायची मीटिंग चालू होती लेकराची? बघ इथे कसं माय कसं झालंय ग हे. हे बघ हे.
काय झालं?
हे पसारा हे बघा मैत्रिणी, नाही मला असं दम नाही पटत. घरात गेलं का घरात तसं आणि दुकानात आलं तर दुकानात असं. काय करा घे.